मित्रांनो, उद्या 2 ऑक्टोबर आहे, महात्मा गांधी जयंती, त्यामुळं उद्या बाजार बंद राहणार आहे. चला आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट बघू शकता, फ्लॅट क्लोजिंग आहे. 33 अंकाची घसरण आहे BSE सेन्सेक्समध्ये. निफ्टी 50मध्ये 13 अंकाची घसरण आहे. निफ्टी बँकमध्ये 55 अंकाची. निफ्टी मिड कॅप 100 हा 204 अंकानं वाढलेला आहे. कालही मार्केट जवळपास सेन्सेक्स आणि निफ्टी 50 हा 1.5% पडला होता, तरीही स्मॉल कॅप आणि मिड कॅप हे प्लसमध्ये बंद झाले होते. आजही सेन्सेक्स आणि निफ्टी बँक फ्लॅट क्लोज आहेत, थोडेसे मायनस आहेत, परंतु निफ्टी मिड कॅप 100 हा 204 अंकानं प्लस 0.34, 0.34% प्लसमध्ये बंद झाला आहे. त्याचबरोबर निफ्टी 50 हा जिथं ओपन झाला त्याच्यानंतर कंटिन्यू हा खाली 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 येत गेलेला आपण पाहू शकतो. त्याच्यानंतर निफ्टी स्मॉल कॅप जर पाहिलं आणि मिड कॅपही तसाच होता, जिथं ओपन झाला तिथून तो वर जाऊन बंद झालेला आहे. तर स्मॉल कॅप आणि मिड कॅप हे दोन्हीही सतत काल आणि आज दोन्हीही वाढलेत, म्हणजे ह्या दोन्हीमध्ये कोणीतरी बाईंग करत असावं म्हणूनच हे शेअर वाढत आहेत. इथं बघू शकता मार्केट हायलाईट, सेन्सेक्स निफ्टी अस्थिरतेच्या दरम्यान फ्लॅट बंद, IT share चमकले. सेन्सेक्स फ्लॅट बंद, लहान आणि मध्यम समभागांनी 60,000 कोटी रुपयाची कमाई केली, म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅप वाढलेले आहेत. आज 1 ऑक्टोबर रोजी मोठ्या प्रमाणात अस्थिर व्यापारामुळे शेअर बाजार जवळपास सपाट बंद झाले. सेन्सेक्समध्ये 34 अंकाची थोडीशी घसरण झाली, मात्र लघु आणि मध्यम समभागामध्ये चांगली वाढ दिसून आली. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एका दिवसात 60,000 कोटीची वाढ झालेली आहे. स्मॉल कॅप आणि मिड कॅप ओव्हरव्हॅल्यूड आहेत, हे तुम्ही सेल करून टाका, मार्केट पडणार आहे अशा बातम्या येत होत्या आणि हे 2 दिवस झालं स्मॉल कॅप मिड कॅपच वाढत आहेत. आता आज एक बातमी आली, ती मी पुढे तुम्हाला दाखवतो. चीनची एकतर्फी वाढ जगातील इतर बाजारपेठासाठी समस्या निर्माण करू शकते असे सुशीलचे म्हणणे आहे. हे सुशील कोण आहे आपण पुढे बघू. ही आजची बातमी आहे 1 ऑक्टोबर 15:42 म्हणजे 3:45 वाजता ही बातमी आलेली आहे. 2020च्या मार्केट क्रॅशमध्येही चीनमध्ये एकतर्फी वाढ दिसून आली होती व 2008मध्येही असेच काहीसे पाहायला मिळाले होते. म्हणजे चीनमध्ये जी वाढ व्हायला लागली ती आपल्या बाजाराला समस्या निर्माण करू शकते असे सुशीलचं म्हणणं आहे. आणि सुशील आहेत, इथं बघू शकता, आज केडियानॉमिक्सचे संस्थापक सुशील केडिया बाजारातील तांत्रिक गोष्टीबद्दल बोलण्यासाठी CNBC आवाजमध्ये सामील झाले होते आणि सुशील म्हणाले की बाजारातील निर्देशांकाच्या दैनंदिन चढउताराकडे फारसे लक्ष न देता लार्ज कॅप समभागाबाबत अत्यंत सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. आतापर्यंत बातम्या स्मॉल कॅप मिड कॅपबद्दल येत होत्या, आता लार्ज कॅपबद्दल सावधगिरी बाळगा असं यांचं म्हणणं आहे.
सुशील केडिया यांना लार्ज कॅप समभागामध्ये विक्रीचा सल्ला आहे. ते म्हणतात की हे लार्ज कॅप तुम्ही विकून टाका. त्यांचे असे म्हणणे आहे की सर्व FMCG share खूप नुकसान झाले आहेत, म्हणजे FMCG शेअरमध्ये जास्तच नुकसान झालं आहे. आता त्यांच्यामध्ये सेल सिग्नल दिसू शकतात, म्हणजे ते खाली पडू शकतात. HUL 1-2 वर्षासाठी दिवाळखोर होईल असा त्यांचा विश्वास आहे. ITमध्ये आतापर्यंत भरपूर कमाई केली, आता IT ही विकून कमवावे लागेल, म्हणजे विकून टाकावं लागेल, म्हणजे IT विकावं लागेल, FMCG विकावं लागेल, मिड कॅप विकावं लागेल, स्मॉल कॅप विकावं लागेल आणि आता लार्ज कॅपसुद्धा विकावं असं यांचं म्हणणं आहे. बातम्या फक्त ऐका आणि आपल्या बुद्धीला जर पटत असेल तरच निर्णय घ्या. अशा बातम्या आपल्याला फसवण्यासाठी येत असतात. फक्त फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या, ज्याचे सेल्स प्रॉफिट वाढत आहेत अशा कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या तरी पडत असल्या तरीही घाबरण्याची गरज नाही. यांना एक ना एक दिवस वर जावं लागेल. एंजल वन आज ऑक्टोबरपासून ब्रोकरेज फी बदलली, शेअर 7% वाढले. एंजल वनचे शेअर आज वाढलेत. इथं बघू शकता Angel One shares. Broking firm Angel वनच्या शेअर्सने मंगळवारी 1 ऑक्टोबर रोजी 7%हून अधिक उसळी घेतली. ब्रोकिंग फर्मने एक दिवस आधी रोख आणि इक्विटी व्यवहारासाठी ब्रोकरेज फी सुधारित केल्याच्या वृत्तानंतर ही वाढ झाली. या अंतर्गत कंपनी आता प्रत्येक ऑर्डरवर ब्रोकरेज फी म्हणून 20 रुपये किंवा 0.1 प्लस GST जे कमी असेल ते आकारेल. कंपनीने एका निवेदनात म्हटले आहे की प्रत्येक व्यवहारावर किमान 2 रुपये ब्रोकरेज आकारले जाईल. त्यामुळं एंजल वनचे शेअर्स आज 7%पर्यंत वाढले होते, पण क्लोजिंगला 1.49, जवळपास 1.5% वाढून हे बंद झालेले आहेत. काल आपण एंजल वनबद्दल व्हिडिओ बनवला होता. नियोजन केमिकल, आज पुन्हा नियोजन केमिकल वाढलेलं आहे 8%नं, जवळपास 167.80 टक्क्याची वाढ झालेली आहे, 80 अंकाची वाढ झालेली आहे. 2240वर नियोजन केमिकल आलेला आहे. पॉलिकॅबही आज जवळपास 5.25% वाढलेला आहे, 366 अंकाची वाढ आहे, 7321वर आला. पॉलिकॅबही चांगली कंपनी आहे. इंडिगो पेंट वारंवार आपण ही चर्चा करतो, हळूहळू ही कंपनी वर जात आहे, 1500वर ही कंपनी आलेली आहे. त्याच्यानंतर क्लीन सायन्स, आपण 2 दिवसापासून ही कंपनी पाहत आहोत. ही कंपनी सतत वाढत आहे, ही कंपनी चांगली आहे, इथून पुढे ती ब्रेकआउट देण्याची तयारी करत आहे. ह्या कंपनी जर कोणी गुंतवणूक केली नसेल तर ही भारतातलीच नाही तर जगातली नंबर 1 कंपनी आहे केमिकलमधली. तर ही कंपनी इथून पुढेही चांगली रिटर्न देईल. सध्या गुंतवणुकीची संधी आहे, अजून जास्त वर गेली नाही. जर कोणाला वाटत असेल ह्याच्यात करावी तर अजूनही ते गुंतवणूक करू शकतात. डिक्सन, ही डिक्सन कंपनी आपल्याला 12,000 ज्यावेळेस चालू होती त्यावेळेस विक्रीचा सल्ला होता आणि 6,000वर येणार आहे अशी बातमी होती, आपण ती चर्चाही केली होती. आज ती 14,195वर आली, 2.84% आज वाढली, 392 अंकाची वाढ हिच्यामध्ये सुद्धा झालेली आहे. आवास फायनान्स हळूहळू ही पण वर आलेली आहे, 1.88% 1850वर ही आलेली आहे.
त्याच्यानंतर फाईन ऑर्गॅनिक, जवळपास 4250पासून आपण ही कंपनी चर्चा करत आहोत. 1000च्या पुढे ही वाढ झालेली आहे. 1.72% ही पण वाढली. त्याच्यानंतर अलेक्ट्रा ग्रीन टेक ही कंपनी आपण 1400च्या आसपास चर्चा केली होती. आज जवळपास 1750पर्यंत आलेली आहे. 5.5% वाढली. 92 अंकाची वाढ ह्या कंपनीमध्ये सुद्धा झालेली आहे. HBL power, परवा आपण या कंपनीबद्दल व्हिडिओ बनवला होता. आज 4.17% वाढली. 629 अंकावर ही पण आलेली आहे. आज आपण ज्या कंपन्या बघणार आहोत त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे हरिओम पाईप. बऱ्याच दिवसापासून ही आपण कंपनी चर्चा केली नव्हती, कारण ही कंपनी वर गेली होती. आता थोडं डिस्काउंट मिळालं आहे. ज्यांना ही कंपनी खरेदी करायची आणि वर गेल्यामुळं खरेदी केली नसेल तर ते आता डिस्काउंटमध्ये कंपनी आलेली आहे हे विचार करू शकतात. इन्फ्रामध्ये ह्या कंपनीचं काम चांगलं आहे. 712वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 1.60% ही मायनस झालेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप फक्त 2200 करोडचा आहे. स्मॉल कॅप कंपनी आहे. भविष्यात जेव्हा ही मिड कॅप, लार्ज कॅप होईल तेव्हा आपला कितीतरी पट पैसा बनलेला राहील. पी जर पाहिला तर 37.5चा, म्हणजे पी सुद्धा महाग नाही. ROC 15, ROE 14, face value 10, 13ची profit growth आणि 57.2ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS पाहिले तर कंपनीचे EPS जास्त वाढलेले आपल्याला दिसत नाहीत, परंतु कंपनी जास्त इथून पुढेही जास्त वाढत आहे. इथं बघू शकता आपण, इथं खाली ह्यावेळेस चर्चा केली होती, कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करत होती. तर भविष्यामध्ये इन्फ्रा ह्याची गरज अजून मोदीचं सरकार 5 वर्ष चालणारच आहे, तर इन्फ्रासाठी ह्या कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत ते वापरले जाणार आहे. कंपनीला फायदा तर होणारच आहे. त्यामुळे ह्या कंपनी आता केलेली गुंतवणूक, ज्यावेळेस ह्या कंपनीची प्रॉफिट वाढेल त्यावेळेस जर मी गुंतवणूक करतो म्हणलं तर त्यावेळेस शेअर आपल्याला फार वर खरेदी करावं लागेल. त्यामुळे आताच केलेली गुंतवणूक आपल्याला फायदा करून देऊ शकते. ह्या कंपनीचे सेल्स जर बघितले आपण तर 2017पासूनचे 87 करोडचे सेल्स आहेत, ते 1256 करोडपर्यंत आलेत आणि 2 करोडचं प्रॉफिट 59 करोडपर्यंत आलेलं आपण बघू शकतो. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला चांगले पाहायला मिळतात आणि इथं चांगला पैसा ही कंपनी बनवून देणार आहे. त्यामुळे आता केलेली गुंतवणूक आपल्याला फायदा करून देऊ शकते. रिझर्व्ह बघू शकता, 417 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज पाहिलं तर 372 करोडचं कंपनीवर कर्ज आहे. कंपनी बघू शकता, इथं आपल्याला डिस्काउंट 19.32%चा आहे, म्हणजे हिच्या टॉपपासूनचं इथपर्यंतचं डिस्काउंट जे आहे 19.32% वरून ही डिस्काउंट देत आहे. आणि जिथं ब्रेकआउट झाला होता तिथं कंपनी सपोर्ट घेत असलेली आपल्याला पाहायला मिळते. 700च्या जवळपास हा सपोर्ट आहे. 714वर कंपनी ट्रेड करत आहे. अजूनही कंपनी इथून आता वर जाऊ शकते आणि ब्रेकआउट नंतर कंपन्या बऱ्याच वर जातात, हे आपण वारंवार पाहिलेलं आहे. तर ह्या कंपनीत अजून कोणी तर गुंतवणूक केली नसेल, जिथं आपण खाली व्हिडिओ बनवत होतो त्यावेळेस जर कोणी गुंतवणूक केली नसेल तर आताही गुंतवणूक करू शकता. चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. परंतु कोणताही कॉल किंवा टिप्स नाही, तुम्ही अभ्यास करून ह्या कंपनीवर गुंतवणुकीचा निर्णय घेऊ शकता.
पुढची कंपनी FCL. केमिकलमधली ही एक चांगली कंपनी. सतत ह्या कंपनीचे प्रॉफिट वाढत आहेत, त्यामुळे कंपनी हळूहळू वर जात आहे. 423वर आली, आज 4.19% ही वाढलेली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप पाहिलं तर 4678 करोडचं मार्केट कॅप आहे. स्मॉल कॅप कंपनी आहे ही पण. जेव्हा मिड कॅप किंवा लार्ज कॅप बनेल तर आपला पैसा बनलेला राहील. पी बघू शकता 38 आहे, म्हणजे पी पण महाग नाही. 38.60चं ROC व ROE 30.1चा, फेस व्हॅल्यू 2ची, 30.4ची प्रॉफिट ग्रोथ आणि 62.9 जवळपास 63ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS बघा. अशा कंपन्या जर पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या तर मार्केट पडो किंवा वाढो काहीही चिंता करायची गरज नाही, कारण एक ना एक दिवस माणसाला आणि मार्केटला वरच जाणं आहे. तर त्यामुळं ह्याही कंपन्या वर जाणार आहेत, कारण ह्या कंपन्याचे प्रॉफिट तुम्ही बघू शकता, सतत कंपन्याची प्रॉफिट ही वाढत आहेत. EPS वाढत आहेत म्हणजे प्रॉफिट वाढत आहेत. मिडियन पी जो आहे 33.1चा, त्याच्यात थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. परंतु आता ह्यावेळेस केलेली गुंतवणूक, ह्या मिडियन पीच्या जवळ केलेली गुंतवणूक आपल्याला फायदा करून देऊ शकते. त्यामुळे ह्या कंपनीत अजूनही आपण गुंतवणूक करू शकतो. आणि जवळपास ही कंपनी छोटी असूनही कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे ही एक चांगली गोष्ट ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो. मार्च 13पासूनचे सेल्स बघा, 96 करोडचे सेल्स 579 करोडपर्यंत आलेत आणि 8 करोडचं प्रॉफिट 124 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. म्हणून सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला चांगले इथं पाहायला मिळतात. आणि इथंही कंपनीनं बघू शकता 10 वर्षात 45चा CAGR, 5 वर्षात 75चा, 3 वर्षात 48चा आणि चालू वर्षामध्ये 32%चा CAGR आहे. 26चा CAGR जरी असला तरी 10 वर्षात 10 पट पैसा होतो. तर ही कंपनी त्याच्या कितीतरी पटीनं पुढे पैसा बनवते. त्यामुळे ह्या कंपनीत गुंतवणूक केली तर आपला पैसा हा पटीमध्ये वाढलेला आपल्याला पाहायला मिळेल. रिझर्व्ह जर बघितलं 425 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त 5 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. कंपनीनं इथून तिथून तुम्ही बघू शकता कधीही कंपनीनं कर्ज वाढवू दिलेलं नाही. ही एक चांगली गोष्ट आहे छोटी कंपनी असून. इथं बघू शकता कंपनी मस्त एका रेंजमध्ये चालत असलेली. इथं हा सपोर्ट आहे, हा सपोर्ट, हा सपोर्ट आणि सपोर्टवरही आपण वारंवार चर्चा करत असतो या कंपनीची. इथंही आपण चर्चा केलीच होती आणि तिथून कंपनी आता थोडीशी वर निघाली. आता ही कंपनी 600पर्यंत जायला हरकत नाही, कारण 600चा रेजिस्टन्स हिला फेस करावा लागेल, तर तिथपर्यंत जायला हरकत नाही. ज्यांना शॉर्ट टर्ममध्ये घ्यायचं आहे तेही आता 422वर घेऊन 600 575च्या आसपास विकू शकतात. 100-150 रुपयाचा त्यांना नफा होऊ शकतो, तर तेही विचार करू शकतात. लॉंग टर्मसाठी सुद्धा कंपनी एकदम चांगली आहे, चांगला पैसाही बनवून देऊ शकते. मित्रांनो, आपलं जे मराठीतलं हे चॅनल आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकापर्यंत पोहोचावं असं मला वाटते, कारण आपण जे ह्या चॅनलवर सांगत आहोत ते ग्रोथ असलेल्या कंपन्या सांगत आहोत. कोणालाही फसवण्याचं काम आपल्या चॅनलवर आपण करणार नाहीत. त्यामुळे हे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचावं, त्यांनी मार्केटमधून जास्तीत जास्त पैसा कसा बनवता येईल हे त्यांनाही समजलं पाहिजे. तर त्यांच्यापर्यंत हे चॅनल पोहोचण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे आणि तुम्ही हे चॅनल तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर म्हणा किंवा यूट्यूबवर म्हणा शेअर करू शकता, ज्याच्यामुळे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे चॅनल पोहोचू शकेल. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात तर तुम्ही कमेंटही करत जा, लाईकही करत जा. कारण काय, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मार्केट पडेल किंवा वाढेल ह्याबद्दल तुम्ही मला कमेंट करू शकता. परंतु 200, 225, 250 लोकांनी जरी व्हिडिओ बघितला असेल तरीही एकही कमेंट कोणी केली नाही की मार्केट वाढू शकेल किंवा पडू शकेल. तर निदान कमेंट केलं तर मला तेवढाच म्हणजे आनंद होईल आणि व्हिडिओ बनवण्यामध्ये चला आपण एवढी मेहनत घेतोय तर कोणी ना कोणी आपल्याला प्रोत्साहित करत आहे. तर कमेंट निदान करत जा, लाईक करत जा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.